नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दिनांक 23 ते 26 मार्च 2025 या 4 दिवसाच्या राज्यांतर्गत आविष्कार अभियान अभ्यास दौरा संपन्न झाला. यासाठी धाराशिव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी अशोक पाटील यांच्या संकल्पनेतून नोडल अधिकारी मिश्र मैंदर्गी आर सिंग, उपजिल्हाधिकारी प्राध्यापक यांच्या पुढाकाराने समग्र शिक्षा अभियानांतर्गत राष्ट्रीय आविष्कार अभियानामध्ये धाराशिव जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्ह्यातील विविध गुणवत्तेचे निकष पूर्ण करणारी शाळा मधील विविध अभियानांतर्गत बक्षीसपात्र शाळा 5वी आणि 8वी स्कॉलरशिप व NMMS holder असलेल्या धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा परिषदच्या शाळेतील 67 विद्यार्थ्यांची आविष्कार अभियान अभ्यास दौऱ्यासाठी निवड करण्यात आली होती. धाराशिव जिल्ह्यातील शैक्षणिकदृष्ट्या प्रगत शाळेतील विद्यार्थ्यांचे लर्निंग आउट कप सर्वोत्तम असलेल्या शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी व त्या विद्यार्थ्यांना इतर राज्यात आणि राज्यांतर्गत शैक्षणिक ऐतिहासिक स्थळांना भेटी देऊन राज्यातील शाळा आणि इतर ठिकाणी आपल्या राज्यातील मुलांनी भेट दिल्यास विद्यार्थ्यांच्या विचारांची देवाणघेवाण, संस्कृती वृद्धीकरण, आनंददायी शिक्षण प्राप्त करण्यास मदत होईल, असं देखील यावेळी सांगण्यात आलंय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Dharashiv. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.